Jai Maharashtra. मी ashutosh patil. बेस्ट बंद होणार का, होणार का नाही याच प्रश्नाची उत्तरं शोधण्यासाठी हा विशेष कार्यक्रम आहे. बेस्टच्या संपाचा आज तिसरा दिवस आहे. संपावर तोडगा काढण्यासाठी हालचालींना वेग आलाय. आत्ताच महापौर, पालिकेचे आयुक्त आणि उद्धव ठाकरे यांच्यात महापौर निवासस्थानी mumbai मध्ये बैठक सुरू आहे. बेस्ट कृती समिती या बैठकीत सहभागी झालेली नाही. एकीकडे संप मिटवण्यासाठी प्रयत्न सुरू असले तरी एकेकाळच्या बलाढ्य बेस्टची इतकी वाताहत का झाली? कर्मचाऱ्यांचे पगार उशिरा का होत आहेत? पगारवाढ देण्यासाठी बेस्टकडे पैसे का नाहीत? गेली अनेक वर्ष बेस्टचं बजेट तुटीचं का आहे? असे अनेक प्रश्न या निमित्ताने उभे राहिलेत. mumbai मध्ये अनेक मोक्याच्या ठिकाणी असलेल्या बेस्टच्या डेपोच्या जागांवर बिल्डर लॉबीचा डोळा असल्याचा आरोप अनेकदा होतो. संपावर गेलेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांनाही असंच वाटतंय, ते देखील हाच आरोप करतायत. आणि या सगळ्या वेगवेगळ्या विषयांवर आणि या मुद्द्यांवर आपण थेट आता आपण अपडेट घेऊया. आमची प्रतिनिधी सीमा दाते आहे. सीमा गेले 3 दिवस ही बेस्टची पूर्ण बातमी फॉलो करते. सीमा, या घडीची अपडेट आधी तुझ्याकडून जाणून घेऊया आणि मग आपण बाकी मुद्द्यांकडे येऊया. काय अपडेट सीमा?
नक्कीच खरं तर आपण पाहतोय की 3 दिवसापासून हा संप जो आहे तो पाहायला मिळतोय. आज सकाळपासूनही खरं तर काल बेस्टचे महाव्यवस्थापक आहेत त्यांनी स्वतः सांगितलं होतं की आजपासून पोलीस संरक्षण देऊन बेस्ट बस ज्या आहेत त्या आम्ही रस्त्यावर काढू. पण असं असताना एकही बेस्टचा कामगार जो आहे तो बेस्ट बस बाहेर काढायला तयार नाहीये आणि अखेर आजही या तिसऱ्या दिवशी हा संप आपल्याला असाच सुरू पाहायला मिळाला. पण कुठेतरी आज तिसऱ्या दिवशी हालचालींना वेग आला असं म्हणावं लागेल, कारण आज सकाळी 9 वाजता सगळ्यात पहिला बैठक जी आहे ती झाली होती. यात कृती समितीचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यासोबत ही बैठक झाली होती. शशांक राव स्वतः या बैठकीमध्ये होते. बेस्टचे महाव्यवस्थापक आहेत सुरेंद्र कुमार बागडे, ते स्वतः या ठिकाणी होते आणि त्यांच्यासोबत चर्चा झाली, विचार विनिमय झाला. पण त्यानंतर थोड्या वेळाने ही बैठक जी आहे ती थांबवली गेली. जे महाव्यवस्थापक आहेत त्यांना मंत्रालयातून बोलावलं गेलं आणि मंत्रालयाकडून मुख्य सचिवांकडून खरं तर त्यांना बोलवण्यात आलं होतं. आणि त्यानंतर आता आपण पाहतोय की मुख्यमंत्र्यांच्या सूचना दिल्यानंतर आता मंत्रालयातून या हालचालींना वेग जो आहे तो आलेला पाहायला मिळतोय.
बर
तर दुसरीकडे आपण पाहतोय की महापौर बंगल्यातही याबद्दलची बैठक सुरू आहे. महापौर आहेत उद्धव ठाकरे आहेत, महापालिका आयुक्त अजय मेहता आहेत, यांच्या अध्यक्षतेखाली बैठक सुरू आहे. पण विशेष म्हणजे कृती समितीने या बैठकीत जाण्यास नकार दिला. कृती समिती जी आहे या बैठकीत सहभागी झाली नाहीये.
बर
त्यांचं एकच म्हणणं आहे की राजकीय पक्षांनी यात मध्यस्थी घेतली तर केवळ प्रशासनासोबत बोलावं, कोणत्याही राजकीय पक्षासोबत बोलण्यास आम्ही तयार नाही आहोत.
बर सीमा, तुला मी थोडं थांबवतो इथे.
कारण ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या
आता आपण दृश्य बघतोय की उद्धव ठाकरे बैठकीला जातानाची दृश्य होती. खरं म्हणजे 3 दिवस झाले संप चिघळला, बेस्टचा संप मिटण्याची चिन्ह नव्हती, त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या भावना तीव्र होत चालल्या आहेत. आत्ताच काही वेळापूर्वी आम्ही वेगवेगळ्या ठिकाणचा आढावा घेतला. खरं म्हणजे बेस्टच्या डेपोच्या बाहेर एवढं तणावाचं वातावरण आहे, कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बेस्टचे डेपो हे जवळजवळ पोलिसांच्या चौक्या झाल्या आहेत. पोलीस सुरक्षा प्रचंड पुरवण्यात आली आहे. वडाळा डेपोच्या बाहेर असलेली गर्दी आणि या ठिकाणी तैनात करण्यात आलेले पोलीस कर्मचारी हे जर आपण बघितले तर ती अक्षरशः पोलीस छावणी वाटेल अशा प्रकारचं दृश्य होतं. माझे प्रतिनिधी तुषार शेटे यांनी वडाळा डेपोच्या बाहेरचा परिस्थितीचा आढावा घेतला होता, तोही बघा.
बेस्ट कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी याआधीही अनेकदा संप पुकारलेला होता, मात्र आत्ताचा संप हा वेगळा आहे. बेस्ट कर्मचाऱ्यांना त्रास होत असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. मुळातच बेस्ट कर्मचाऱ्यांना किती त्रास होतोय किंवा त्यांच्यावरती कामाचा ताण किती आहे याचा अंदाज आपल्याला हा बोर्ड बघून नक्कीच येऊ शकतो. वडाळा डेपोच्या बाहेर आम्ही उभे आहोत आणि आत्ता या बोर्डवरती अगदी स्पष्टपणे लिहिलेलं आहे की इथली वाहनतळाची जी क्षमता आहे ती 150 बसगाड्यांची आहे, मात्र आता इथे प्रत्यक्षात 159 बसगाड्या आहेत. म्हणजे कामाचा ताण त्यांच्यावरती अगदी स्पष्ट आहे आणि म्हणूनच आपल्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी बेस्ट कर्मचाऱ्यांनी संपाचा हत्यार उपसलेला आहे. आतापर्यंत संपाचा इतिहास जर बघितला तर बेस्ट कर्मचाऱ्यांचा संप एका दिवशी किंवा दुसऱ्या दिवसाच्या संध्याकाळपर्यंत हा मागे घेतला जात होता, मात्र आज संपाचा तिसरा दिवस आहे आणि आतापर्यंत सगळ्याच राजकीय पक्षांनी यामध्ये इन्व्हॉल्वमेंट घेतल्यामुळे आता हा संप अधिकच चिघळण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून आता या बेस्ट जिथे जिथे महत्त्वाचे डेपो आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी बेस्ट कर्मचाऱ्यांची ताकद आहे, त्यांच्या युनियनची ताकद आहे, त्या ठिकाणी पोलीस संरक्षण देण्यात आलेलं आहे. वडाळा बेस्ट डेपोच्या बाहेर पूर्णपणे या बेस्ट डेपोला पोलीस छावणीचं स्वरूप आलेलं आहे. ज्या वेळेला या ठिकाणी पॉलिटिकल लीडरशिप व्हिजिट होते त्यावेळेला हा संपूर्ण रस्ता गर्दीनं भरून जातो. आत्ताही बेस्टचे कर्मचारी या ठिकाणी रस्त्यावरती उभे आहेत का कुठलाही नेता जरी आला तरीही आपण आपल्या मागण्यांवरती ठाम आहोत. त्यांनी समर्थन दिलं तर ते स्वीकारायचं, नाही दिलं तर ते नाकारायचं, मात्र आपल्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत संप मागे घ्यायचा नाही, अशीच भूमिका बेस्टच्या Shivsena वगळता सगळ्याच युनियननी घेतल्यामुळे आता बेस्ट प्रशासनाची चांगलीच गोची होण्याची चिन्ह दिसू लागलेली आहेत. कॅमेरा पर्सन विकीसह तुषार शेटे, Jai Maharashtra न्यूज, mumbai.
संप मिटवण्यासाठी एकीकडे बैठका सुरू आहेत, चर्चा सुरू आहेत, तर दुसरीकडे कर्मचाऱ्यांवर मेस्मा अंतर्गत कारवाई सुरू झाली आहे. बेस्ट वसाहतीत राहणाऱ्या कुटुंबांना काल घरं रिकामं करण्याच्या नोटीस बजावण्यात आल्या आहेत. आज कामगारांच्या कुटुंबियांनी वडाळा बस डेपोवर मोर्चा काढला. या मोर्चात कामगारांसह महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या आणि त्यांच्याशी बातचीत केले आमचे प्रतिनिधी रवी सपाटे यांनी.
बेस्ट कर्मचाऱ्यांचा संप जे आहे ते सलग 3 दिवस सुरू आहे आणि त्यामुळे आपण पाहू शकतो की किती मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जे आहेत ते बेस्टचे कर्मचारी, त्यांचे कुटुंबीय, खास करून या मोर्चामध्ये जे आहे ते महिला वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे. त्याचबरोबर प्रशासनाच्या विरोधात या ठिकाणी घोषणा दिल्या जात आहेत की लवकरात लवकर कामगारांचे प्रश्न जे आहेत ते निकाली काढावे, जेणेकरून ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात. अशा प्रकारच्या ज्या मागण्या ज्या आहेत ते वारंवार केल्या जात आहेत. 2016 पासून मागण्या आहेत, मात्र या मागण्या ज्या आहेत ते प्रशासनाकडनं सोडवल्या जात नाही आणि त्याच्याच निषेधार्थ जो आहे तो हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. त्याचबरोबर काल जे आहे ते प्रशासनाने काही घरांना नोटिसा दिल्या होत्या की लवकरात लवकर जे आहे ते घर खाली करण्याच्या नोटिसा दिल्या होत्या, त्याच्या निषेधार्थ सुद्धा मोर्चा काढण्यात आलेला आहे. ताई, तुम्ही लहान मुलाला घेऊन आलात, काय काय कारण आहे इथे यायचं मोर्चा?
आज जो BSTचा जो आमचा संप चालू आहे आणि आता आम्ही रस्त्यावर उतरलोय, ह्याचं कारण तुम्ही शोधा. आज आमच्याकडे वोटिंगसाठी येणारे प्रत्येक राजकीय पक्ष माता भगिनी बोलून आम्हाला म्हणजे आपुलकीने दाखवणारे आज आमच्यासाठी नाही आहेत. आमच्या मूलभूत गरजा अन्न, वस्त्र, निवारा ह्याच्यावर जर तुम्ही तो गदा मारल्यावर आज तुमची घरची लक्ष्मी रस्त्यावरच आली आहे ना, तर तुम्ही ह्याच्यावर काय निष्कर्ष काढणार, काय आम्हाला उत्तर देणार, हे तुमच्यावर आहे. आज हे सगळं शासनामुळेच होत आहे. आज आम्ही लहान मुलांना घेऊन इथे का आलोय? कुठे गेले आमचे आम्हाला माता भगिनी म्हणणारे आमचे राजकीय बंधू? कोणच नाही आहे इथे आम्हाला सपोर्ट करायला.
माझे भाऊ आहेत BSTमध्ये आणि वडीलसुद्धा होते. तेव्हा म्हणजे आमच्या वडिलांच्या वेळेला आम्हाला सोन्याची BST असं म्हटलं जायचं आणि आता एवढा पगार. आणि काल आमच्या घरावर डायरेक्ट अटॅक झालेला आहे, घर खाली करायला नोटीस आलेली आहे. मी इथे काम करते, मी मला माहिती आहे, पण मी ते बोलून दाखवणार नाही. आपल्याला ते नको आहे. आमच्या घरावर आले म्हणून आम्ही इथे बसलेलो आहोत.
आता हे पगार देत नाही आम्हाला, जाते किती 10, 11, 12 तारीख जाते. आम्ही करणार काय? आमची मुलं खेळतात, त्यांना शिक्षणाला पैसा लागतो, त्यांना खायला लागतं, सगळं काय हे होतं. आम्ही आणणार कुठून? आम्ही जर का एका कुटुंबामध्ये जर 6 माणसं असलो आणि एक जर कमवणारा असला आणि तर आम्हाला नाही भेटलं तर आम्ही जाणार कुठे? मुलांना काय घरी ठेवून आम्ही हे करणार का?
आणि आम्ही इथं उतरलो, आम्हाला क्वार्टर्स खाली करायला आलोय. आम्ही क्वार्टर्सचं भाडं भरतो, त्याच्यामुळं खाली तर करणारच नाही आणि आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत संपही मागे होणार नाही.
कॅमेरामन मनोज दयासह रवी सपाटे, Jai Maharashtra news.
रवी, अतिशय तीव्र अशा भावना होत्या या कुटुंबियांच्या. त्यांच्या घरावर नोटीस आले, मेस्मा अंतर्गत त्यांना घरं खाली करायला सांगितलेत. संप मोडून कामावर या, नाही तर घरं खाली करा. या मोर्चामध्ये नितेश राणे देखील सहभागी झाले होते. सत्तेत मराठी माणूस असताना बेस्टच्या कर्मचाऱ्यांना रस्त्यावर उतरण्याची वेळ का आली असा प्रश्न ते विचारतायत.
BS जसं गिरणी कामगारांचा विषय केला, जसा खंबाटाच्या कामगारांचा विषय केला, तसा आता BSTच्या कामगारांचा विषय आलेला आहे. त्या लोकांना हे मोकळे जे भूखंड आहेत त्याच्यावर टावर आणि स्वतःचे मॉल बांधायचे आहेत आणि त्याच्यामुळे हे जे काही कामगार आहेत त्यांना रस्त्यावर आणलेलं आहे. पण तरी हे आम्हाला होऊन देणार नाही. हा डाव आम्ही त्यांचा थांबवणार आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये BMC कामगारांना आम्ही न्याय मिळवून देणार, आमची भूमिका आहे. BSTचं प्रशासन आणि BST मध्ये महानगरपालिकेमध्ये सत्तेमध्ये बसलेले जे लोक आहेत, आज BST मध्ये 90% आमचा मराठी माणूस आहे. मराठी माणसासाठी लढणाऱ्या संघटना पक्ष गेल्या कुठे? सत्ता दिली त्या लोकांना मराठी माणसांनी, केंद्रात, राज्यात, महानगरपालिकेमध्ये सत्ता दिली, तरी पण मराठी माणसाला रस्त्यावर उतरण्याची वेळ का आली आहे हा प्रश्न विचारला पाहिजे.
नितेश राणे अगदी बरोबर आहे. मराठी माणसासाठी लढणारे मराठी माणसांचे नेते गेले कुठे? बेस्ट कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांनी आज सकाळी मनसे प्रमुख राज ठाकरेंची भेट घेतली. या भेटीत राज ठाकरेंनी mumbai महानगरपालिकेवर बेस्टच्या खाजगीकरणाचा डाव असल्याचा आरोप केला आहे. मराठी माणूस संपवण्याचा हा प्रयत्न असून पालिकेला डेपो विकायचे आहेत असा आरोप आता राज ठाकरे पण करतायत. त्यांना भेटायला गेलेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी उमेश करंजकर यांनी.
आज जे कर्मचारी आहेत त्यांचे कुटुंब आहेत, राज ठाकरे यांची त्यांनी भेट घेतली. नेमकं त्यांच्याकडे काय व्यथा मांडली आणि त्यांच्याकडनं काय त्यांना आश्वासन मिळाले आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, 3 दिवसापासून हा संप सुरू आहे, अजून काही त्याच्यावर तोडगा निघाला नाही.
गेली 3 दिवस झाली आहे संप सुरू आहे, काही मागण्या नाहीये.
आज तुम्ही राज साहेबांना भेटायला आले होते, काय त्यांच्याकडनं तुम्हाला आश्वासन मिळालेलं?
नाही, आमची भेट झाली नाहीये, आता येत आहेत, पण ज्या परेलच्या वगैरे त्यांनी आश्वासन दिलंय की मी तुमच्या बरोबर आहे, तुम्ही असंच एकजुटीने राहा.
प्रशासन या संदर्भात गांभीर दिसत नाहीये का? कारण गेल्या अनेक दिवस 3 दिवसापासून हा संप सुरू आहे, मात्र कुठलाच तोडगा काढला जात नाही.
नाही, त्यासाठी तर आम्ही सहकुटुंब आलोय. कार्यक्रम कामगारांचं काही ऐकत नाहीये, त्यासाठी आम्ही कुटुंबासमवेत आलोय की काहीतरी तोडगा निघेल म्हणून आम्ही साहेबांकडे आलोय की काहीतरी ते हे करतील. त्यांनी आश्वासन दिले की मी आहे तुमच्या बरोबर.
पण प्रशासन दबाव टाकते का कुठून? कारण कर्मचारी लवकरात लवकर कामावर यावं, कुठेतरी
बोलतात ना की आमच्या कामावरती या, पण आमच्या मागण्या पुऱ्या झाल्याशिवाय आम्ही कामावरती नाही येणार आहे. आमच्या मागण्या पुऱ्या करा. आम्ही घरं कशी चालवायची? तुम्ही पगार लेट देता, मुलांचं शिक्षण आहे, बायका इथे घर कामाला जातात, काय करायचं घरामध्ये आम्ही लोकांनी?
कर्ज काढून आम्ही घर चालवतो, कर्ज काढून आम्ही घर चालवतो, मुलांची शिक्षणाची फी भरतो.
कर्ज काढून आम्ही घरं चालवतो. हा? देता.
गेल्या अनेक वेळा असे संप करण्यात आलेले आहेत, आंदोलनही झाले, पण अशा प्रकारच्या नोटीस कधी पाठवण्यात आल्या नव्हत्या. मात्र असं या वेळेस का केलं करण्यात जाते?
कारण सगळ्या कामगारांनी हजर राहावं म्हणून त्यांनी हे केलेलं आहे. पण आम्ही या कामावर हजर राहणार नाही. आमच्या सगळ्या महिला आम्ही इथं आंदोलनासाठी आलेलो आहे. आमचे कर्मचारी, आम्ही आमच्या कुटुंबांना भरपूर सपोर्ट आहे.
त्यांना आता दिसून आलंय की बेस्ट कामगार माघार घेणार नाहीये, त्यामुळे अशा धमक्या दिल्या जातात की मेस्मा चालू करू, नाही कामगारांना कामाला पाठवत तर तुम्ही रूम खाली करा.
हा घेणार नाही,
आम्ही नाही खाली करणार,
म्हणजे आता कर्मचारी तर संपावर ठामच आहेत, मात्र त्यांचं कुटुंबही ठामपणे त्यांच्या मागे.
त्यांच्याबरोबर ठामपणे.
नक्कीच तर आपण पाहू शकतो की ज्या प्रकारे कर्मचाऱ्यांनी संपाचे जे हत्यार आहे ते उपसले आणि आता काही झालं तरी आम्ही आमच्या मागण्या पूर्ण केल्याशिवाय मागे हटणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला आणि त्यांच्या या मागण्यांच्या मागं त्यांचं कुटुंबही ठामपणे उभं आहे.
अगदी बरोबर आहे उमेश, त्यांचं कुटुंब त्यांच्या पाठी उभं आहे, कारण त्या कुटुंबालाच आता त्रास होतोय. बेस्टचा हा विषय फार महत्त्वाचा आहे. आणखी काही मुद्दे आहेत, एक छोटासा ब्रेक घेतोय, कुठे जाऊ नका. बेस्टचा हा विशेष कार्यक्रम Jai Maharashtra करतोय. अनेक राजकीय पक्ष या प्रश्नावरती उभे राहिले आहेत. मनसेचे नेते संदीप देशपांडे आपल्यासोबत जोडले गेलेत. संदीपजी, तुमची भूमिका मनसेची काय आहे आणि या बेस्ट कामगारांना तुम्ही न्याय मिळवून द्याल का?
असं आहे, आमची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही ठामपणे जे कर्मचारी आहेत त्यांच्या पाठीशी उभे आहोत. विषय असा आहे की त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जे जे प्रयत्न करावे लागतील ते सगळे Maharashtra नवनिर्माण सेना आणि आम्ही सगळेजण मिळून करू.
बरं संदीप देशपांडे, तुम्ही अनेकदा वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं केली आहेत आणि तुम्ही न्याय समोरच्याला मिळवून देता, मग आता तुम्ही केवळ बघ्याची भूमिका का घेताय?
नाही, कोणी बघायची भूमिका घेतली? आज आमचे जे आहेत कार्यकर्ते ते सर्व आम्ही BST डेपोला गेलो होतो, वडाळ्याला गेलो होतो. तिथले जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे की या कर्मचाऱ्यांना कुठलाही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर गाठ ही Maharashtra नवनिर्माण सेनेची आहे आणि त्या पद्धतीने आम्ही जी आमची आंदोलनाची पद्धत आहे पद्धतीने आंदोलन करू.
बर बर, म्हणजे मनसे खळखट्याक पद्धतीने आंदोलन करायला तयार आहे जर बेस्टच्या कामगारांना न्याय मिळाला नाही तर, बरोबर ना?
100%.
धन्यवाद संदीपजी. मी आता परत जातोय, आमची प्रतिनिधी सीमा दाते आहे, तिच्याकडे काही अपडेट्स आहेत, आपण तिच्याकडून जाणून घेऊया. सीमा, वाटाघाटी सुरू आहेत, काही बातमी आली का?
नक्कीच आपण पाहतोय की एकीकडे जे बेस्टचे महाव्यवस्थापक आहेत ते बैठकीला बसलेले आहेत, मुख्य सचिवांनी त्यांना बोलवलेलं आहे आणि त्यांच्याकडे म्हणजे मंत्रालयात ही बैठक सुरू आहे. या मंत्रालयामध्ये या बैठकीचं महत्त्वाचं कारण असं आहे की पहिली मागणी आहे कर्मचाऱ्यांची ती म्हणजे बेस्टच्या अर्थसंकल्पाबाबतची. बेस्टचा अर्थसंकल्प जो आहे तो क श्रेणीचा आहे आणि तो क श्रेणीतून अ श्रेणीमध्ये विलीन करण्याची मागणी आहे आणि स्थायी समितीमध्ये हा प्रस्ताव मंजूर झाला आहे. पण इथून पुढे तो प्रस्ताव जो आहे तो नगर विकास खात्याचा आहे आणि त्यामुळे सध्या या मागण्यांबद्दलचा वेग जो आहे तो मंत्रालयात आलेला आहे.
बर,
दुसरीकडे आपण पाहतो की महापौर बंगल्यातही बैठक सुरू आहे आणि कदाचित आज संध्याकाळपर्यंत तोडगा निघण्याची शक्यता आहे. पण जर कृती समितीने यात समजूतदारपणा घेतला तर, कारण आपण 3 दिवसापासून ऐकतोय की या जो संप सुरू आहे या सगळ्या मुद्द्यांमध्ये बेस्ट प्रशासन आणि कर्मचारी या दोघांमध्ये तडजोड होणे गरजेचं आहे. कारण आपण कालपासून पाहतोय की ज्या पद्धतीने बेस्ट समिती अध्यक्ष असेल किंवा प्रशासन असेल या सगळ्यांचं एकच म्हणणं आहे, जर कर्मचारी 2 पावलं पुढे येऊ शकतात तर
पण सीमा या ज्या मागण्या आहेत या मागण्या प्रॅक्टिकल आहेत का? महापालिकेचा अर्थसंकल्प आणि बेस्टचा अर्थसंकल्प एक करा असं म्हणतायत. बेस्ट तोट्यामध्ये आहे, बेस्टला इन्कम सोर्सेस ऑफ इन्कम कमी आहेत, महापालिकेचे इन्कमचे सोर्सेस जास्ती आहेत, महापालिकेला टॅक्स मिळतो, बेस्टला तसं उत्पन्न नाही आहे सगळ्या गोष्टीतून. आपण कसं काय तुलना करू शकतो आणि यांच्या मागण्या रास्त आहेत का?
नक्कीच 3 दिवसापासून आपण सगळ्या ह्या गोष्टीचा आढावा जो आहे तो घेतो. ज्या 3 मागण्या आहेत त्या 3 मागण्या प्रामुख्याच्या आहेत आणि या 3 मागण्या मान्य रास्त मागण्या आहेत म्हणाव्या लागेल, कारण बेस्टचा अर्थसंकल्प जो आहे तो अगदीच क श्रेणीतला आहे आणि एकूणच जर आपण पाहिलं तर या संदर्भातला ठराव जो आहे तो स्थायी समितीमध्ये मंजूर झालेला आहे आणि तो आता नगर विकास खात्याकडे पाठवणं हे राज्य सरकारच्या हातामध्ये असतं.
बरं,
पण राज्य सरकारकडून त्याबद्दलचं स्पष्टीकरण जे आहे ते दिलं गेलं नाहीये किंवा राज्य सरकारकडून याचा दुर्लक्षितपणा केला गेला आहे. आणि त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर बेस्ट हे गेल्या अनेक वर्षापासून तोट्यात सुरू आहे. बेस्टचं असलेलं कुठेतरी नियोजन असेल, मुंबईतली ट्रॅफिक असेल किंवा आपण पाहतोय सध्या ओला उबेरसारखी खाजगी वाहनं असतील किंवा रिक्षा आणि टॅक्सी असेल, मेट्रो असतील, या सगळ्यांचे वाहनांचं प्रमाण जे ते वाढत चाललेलं आहे आणि यामुळे कुठेतरी मुंबईकर जो आहे तो पर्यायी वाहनांना खरं तर लक्ष केंद्रित करतो आणि म्हणून बेस्टचे प्रवासी जे आहेत ते गेल्या काही वर्षांपूर्वी 40 ते 46 लाखापर्यंत होते, पण आता ते प्रवासी जे आहेत ते 25 लाखापर्यंत आलेत.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे सीमा,
तर या सगळ्यांमध्ये नियोजनाचा अभाव आहे आणि सार्वजनिक
बरोबर आहे सीमा. सीमा धन्यवाद सगळी माहिती दिल्याबद्दल. हाच मुद्दा आपण घेऊन येतोय की बेस्टला घरघर का लागते. मुंबईची लाईफलाईन होती बेस्टी, BSTचा प्रवास जो होता अगदी विद्यार्थी दशेपासून नोकरी वर्गापर्यंतचा हा बेस्ट हा अविभाज्य भाग होता. पण परिस्थिती बदलली, मुंबईमध्ये मेट्रो आली, मोनो आली, ओला उबेरसारख्या प्रायव्हेट कॅब आल्या आणि त्यामुळे प्रवासाची वेगवेगळी साधनं झाली. अनेक ठिकाणी मुंबईमध्ये आज मेट्रोची कामं चालू आहेत, रस्त्यांचं डायव्हर्जन आहे, बेस्टचे रूट बदलले, या सगळ्याचा फटका पडला बेस्टला. बेस्टची प्रवासी संख्या घटली. एक वेळेस अतिशय प्रॉफिटमध्ये चालणारी बेस्टमधली नोकरी म्हणजे तेव्हा सोन्याची नोकरी समजायचे. आज या बेस्ट कर्मचाऱ्यांच्या महिला पत्नी आज रस्त्यावर आंदोलनासाठी आलेत. बेस्टच्या कर्मचाऱ्यांना घर खाली करण्याच्या नोटीस देण्यासाठी जर कोणी अधिकारी आला तर त्याचे हात तोडले जातील असा इशारा मनसेचे नेते संतोष धुरी यांनी दिला आहे.
मात्र प्रशासनाने आपला आडमुठेपणा सोडला नाही तर या संपाला हिंसक वळण देखील लागू शकतं असा इशारा संतोष धुरी देत आहेत. काय बोलले संतोष धुरी ऐका.
मनसेचे नेते संदीप धुरी आता आपल्यासोबत आलेले आहेत. मला सांगा, मुळातच ज्या पद्धतीने आता या कर्मचाऱ्यांनी राजसाहेबांची भेट घेतली होती, राजसाहेबांनी पण हेच सांगितलं तुम्ही सगळे एकत्र आहात, ते तुम्ही एकत्र राहणं महत्त्वाचं आहे. मात्र आता वेगळ्या पद्धतीने प्रशासनाने यांच्यावर दबाव टाकायला सुरुवात केलेला आहे.
नाही नाही, म्हणूनच मी आज इकडे आलेलो आहो की साहेबांनी पण प्रत्येक डेपोला जाऊन भेट द्यायला सांगितले आम्हाला, त्यामुळे धीर द्यायला सांगितले प्रत्येकाला की तुमची जी एकजूट आहे ती तुम्ही तोडू नका, कारण काही सत्तेमध्ये असलेले पक्ष आहेत ते दबाव आणण्याचा प्रयत्न करतात आणि त्या पद्धतीने चाललेले आहेत ते. आज तुम्ही बघितलं असेल इकडे वडाळा आगाराला मला वाटतं पोलीस छावणीचं रूप आलेलं आहे. आज काल त्यांनी जाऊन बळजबरीने काही पोलीस प्रोटेक्शन वगैरे घेऊन अधिकारी जाऊन नोटिसा दिल्यात, जिकडे राहतात आहे ते ज्याचे क्वार्टर्स आहेत तिकडे जाऊन त्यांना जाऊन नोटीस दिल्या की घर खाली करा. अरे कोणत्या याने घर खाली करा. पण मी आता Maharashtra नवनिर्माण सेनेबरोबर मी सांगू इच्छितो की जर का कुठलाही अधिकारी तिकडे जर का कुठलं नोटीस किंवा बळजबरी करायला जायला तर त्याच्या हात जागेवर राहणार नाही, एवढं त्यांनी लक्षात घ्यावं. कसं आहे की हे सगळी हत्यारं ते लोक याचा यूज करणारच, ते वापरण्याचा प्रयत्न करणारच आहे, कारण त्यांना जी एकजूट आहे हे सगळ्या संघटना एकत्र आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये कुठली असून दे, रयतराज असून दे, समर्थ असून दे, सगळ्या संघटना एकत्र आलेल्या आहेत, Maharashtra नवनिर्माण सेना पण सगळे एकत्र आलेले आहेत आणि ती जी एकजूट आहे त्या एकजुटीचा विजय हा निश्चित होणार आहे. फक्त काही कसं आहे, शेवटी शेवटी ते अन्याय करायचं आहे त्यांनी ठरवलेलं आहे, पण शेवटी वाचा ही अन्यायाला वाचा फोडायची पद्धत ही आमची मनसेमध्ये आहे.
कॅमेरा पर्सन विकी सोबत तुषार शेटे, Jai Maharashtra न्यूज, mumbai.
10 ते 12 वर्ष काम करून आम्हाला केवळ 9 ते 9,500 असा तुटपुंजा पगार मिळतो. अशा परिस्थितीत आम्ही काम करतोय तरी देखील बेस्ट प्रशासन आमच्या मागण्या पूर्ण करत नाही. आम्ही संप पुकारला असला तरी आम्हाला त्याचं दुःख आहे. प्रशासनानं लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात जेणेकरून मुंबईकरांचे हाल होणार नाहीत असं मत बेस्ट कर्मचारी व्यक्त करतात. आणि या कर्मचाऱ्यांशी बातचीत केली आहे आमच्या उमेश करंजकरने.
आपल्यासोबत काही कर्मचारी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया की नेमक्या त्यांच्या काय समस्या त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून ते पाठपुरावा करत असून देखील प्रशासन त्या मागण्या का पूर्ण करत नाहीये. दादा काय सांगाल, प्रशासन मागण्या पूर्ण करत नाही, 3 दिवस झालेले आहेत.
प्रशासन मागण्या पूर्ण करत नाही, त्याला त्यांचं काहीतरी असेल त्यांच्या म्हणण्यात की त्यांना असंच आम्हाला सम चिरडवायचं असेल, आम्हाला हाकलून देऊन दुसरं काहीतरी त्यांना डेपोची जागा विकायची असेल, असं काहीतरी त्यांच्या मनामध्ये असेल म्हणून ते आमच्या मागण्या मान्य करत नाहीत. त्यांना काहीतरी तिथं मिल कामगार आमचा बनवायचा असेल याच्यासाठी त्यांची जबरदस्ती चाललेली आहे आणि ते आम्ही मान्य करणार नाही. मिल कामगार आम्ही होऊन देणार नाही. BSTचे कामगार हे अजिबात योग्य नाही आहे. हे गुलाम हुकुमशाही झाली.
ही निव्वळ हुकुमशाही झाली आणि ह्याच्यामुळं आम्ही बदणार नाही, घाबरणार नाही. त्यांनी आम्हाला आम्ही असं पण मरतोच आहोत, रोज उपाशी मरतोय, त्या एकदाच काहीतरी सोक्षमोक्ष लागू द्या.
की हा प्रश्न आहे आमच्या मुलाबाळांचा, आमच्या पोटापाण्याचा. या प्रश्नासाठी आम्ही हे आंदोलन केलंय. या आंदोलनामध्ये आम्हाला सुद्धा वाईट वाटतं की आज आमची भाऊबंदच रिक्षानं, टॅक्सीनं 100, 200, 500 रुपये खर्च करून कामापर्यंत पोहोचतात, हे आम्हाला वाईट वाटतं. परंतु गेले 10 वर्ष हा बेस्ट कामगार एवढा उपाशी आहे, त्याची परिस्थिती एवढी नाजूक आहे की प्रायव्हेट ड्रायव्हर आज 20-25 हजार रुपये पगार 8 तास ड्युटी करून कमवतो आणि बेस्ट चालकाच्या हातामध्ये 8-9 हजार रुपये येतात. त्यांनी मनावर घ्यावं आणि आमचा प्रश्न मार्गी लावावा, त्यांना आमची हात जोडून विनंती आहे. कारण आता दुसरा कोणी उरला नाही मराठी माणसासाठी धडाकेबाज कार्यकर्ता किंवा धडाकेबाज नेता. सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे करतील हे आम्हाला 100% आशा आहे.
आम्हाला घर सोडता येणार नाही, कारण आम्हाला बाहेर जायला पैसाच नाही. अजून दीड महिना, दीड महिन्याचा अजून पगार हातात नाही, तर आम्ही घर सोडणार कसं, कोणत्या ह्याच्यावर सोडणार, कर्ज कुणा किती जणांकडून काढणार आणि किती वेळा घेणार. आम्हालाही लाज वाटते, आम्ही BSTत आहे असं सांगायचे की आम्ही BSTत असून सुद्धा आम्ही आज एखाद्या कुठल्या मुलाची शाळेची किंवा सहलीची किंवा मुलाची कुठले खाऊसुद्धा घ्यायची आमची इच्छा होत नाही, अशी आमची अवस्था झालेली आहे. आणि रूम खाली करायचं म्हणलं तर आम्ही भाड्याने रूम कुठं घेणार हे आम्हाला पडलेलं आहे. का आम्ही फुटपाथवरती राहणार, आम्ही फुटपाथवरती.
नक्कीच. तर ह्या सगळ्या तुटपुंज पगारामध्ये सगळे कर्मचारी काम करतायत. हे जे कर्मचारी आहेत ते आपला पगार जो आहे नेमका आपल्या हातात किती पडतो हेच दाखवत आहेत. कारण ह्या तुटपुंजा पगारामध्ये त्यांना घर चालवणं जमत नाही आणि त्यामुळेच हे संपाचं सगळं हत्यार जे आहे ते आम्ही उपसलेलं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.
मूळ वेतन मला 10 वर्षानंतर 7,555 आज मला झाले. मी सुरुवातीला 3,550, 3,500 दिवस काढले. आज माझं 10 वर्षानंतर 7,555 मूळ वेतन झालं आहे. माझी सर्व वजात होऊन मला हातात येतात 9,420 रुपये. 9,420 रुपये हातात मला येतात. मी 9,000त किती मुलांना शिकवू, बायका मुलांनी किती घरात.
कॅमेरामन मंगेश सोबत उमेश करंजकर, Jai Maharashtra News.
एवढ्या भरलेल्या mumbai मध्ये ट्रॅफिकमध्ये बस चालवणाऱ्या ड्रायव्हरना 9 आणि 10 हजार पगार, हातामध्ये जेमतेम तुटपुंजा पगार येतो, कसं करणार ते? आणि म्हणून ते संप करतायत. त्यांच्या मागण्या खरंच रास्त आहेत. आपण बघितलं की एका खाजगी वाहनावर खाजगी कारवर ड्रायव्हरसाठी 12 ते 15 हजार पगार दिला जातो. ओला उबेर चालवणाऱ्यांना 16 ते 18 हजार मिळतात पगार. 8-9 हजारात हे बस ड्रायव्हर कसे चालवणार? एक केस स्टडी आली होती की बेस्टच्या अनेक ड्रायव्हरना या ट्रॅफिकमध्ये ड्राईव्ह करून त्यांचं मानसिक संतुलनसुद्धा बिघडलेलं आहे आणि mumbai च्या पश्चिम उपनगरामध्ये अशा ड्रायव्हरवर उपचार करण्याची वेळ आली होती बेस्टीच्याच दवाखान्यामध्ये, त्यांचं मानसिक संतुलन ढळलं म्हणून. अशा एक एक बातम्या पुढे येत आहेत. आज प्रशासनाच्या विरुद्ध या सगळ्या कामगारांनी हत्यार उपसले. त्यांना अशी भीती वाटते की ही बेस्टी बंद करतायत की काय. एक वेळेस सोन्याचं अंड देणारी कोंबडी म्हणून बीएसटीकडे बघितलं होतं. बीएसटीच्या एवढ्या मोठ्या प्रॉपर्टीज आहेत mumbai शहरामध्ये, मोक्याच्या जागी मोठ्या मोठ्या जागा आहेत, बीएसटीचे डेपो आहेत आणि या डेपोवर बिल्डरची नजर आहे असा आरोप होतोय. साहजिक आहे, एवढ्या मोठ्या जागा हे जे ॲसेट्स आहेत हे ॲसेट्स भाड्याने दिले किंवा विकले तर प्रचंड पैसा येईल. उद्या बसचं खाजगीकरण होण्याची भीती वाटते आणि खाजगीकरण झालं तर त्याचा फटका तुम्हा आम्हा सर्वांना बसणार आहे. आज 10 आणि 15 रुपयात जो मिनिमम प्रवास होतोय तो प्रवास वाढेल. mumbai मध्ये दळणवळणाच्या वेगवेगळ्या सुविधा आल्या. आपण जेव्हा रेल्वेने प्रवास करायचो तेव्हा 5 रुपये आणि 10 रुपये तिकिटात होतं, पण मेट्रो आणि मोनो आल्यानंतर सुविधा मिळाली, पण प्रवाशांचे दर वाढले, प्रवासाचा खर्च वाढला. उद्या जर बेस्टचं खाजगीकरण झालं तर हीच भीती वाटते, जागाही जातील, सेवा जी स्वस्तात गरिबांना परवडते. आज शाळेच्या विद्यार्थ्यांपासून नोकरदार सगळ्यांना बेस्ट परवडते, हे भाडं परवडणार नाही. खाजगीकरणामध्ये तुमचं आमचं नुकसान होईल. बेस्ट वाचवण्याची गरज आहे. बघूया प्रशासन काय करते, बेस्ट प्रशासन काय करते, सरकार काय करते. थोड्या वेळात निर्णय अपेक्षित आहे. Jai Maharashtra ने हा मुद्दा लावून धरलेला आहे. यापुढे या संपाचे सगळे अपडेट Jai Maharashtra तुम्हाला बघता येतील. तुम्ही पाहत राहा Jai Maharashtra.